जयतावकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची आणि पक्षाचा इतिहास कार्यकर्त्यांना समजावा म्हणून प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी यांना एक दिवसाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे दहा जानेवारीला कुडाळ येथील महालक्ष्मी हॉल मध्ये याचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती काँग्रेसचे नेते काका कुडाळकर यांनी दिली आहे या जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी अत्यंत गोंधळलेल्या अवस्थेतील भारतीय जनता पार्टी देशात राज्यात सत्तेत असणारा पक्ष असून सुद्धा स्थानिक नेत्यांच्या नाकारतेपणामुळे सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला योग्य दिशाच मिळत नाही किंवा हे वरिष्ठ नेते योग्य दिशेनं नेऊ शकत नसल्यामुळे सातत्यानं भारतीय जनता पार्टीची अवस्था बांडगुळासारखी झालेली आहे एकतर कधीतरी शिवसेनेच्या झाडावर उगवायचं अन्यथा स्वाभिमानच्या डेळ्यावर जाऊन उगवायचं फांदीवर जाऊन उगवायचं काल ज्या पद्धतीनं प्रमोद जठार बोलले आधी प्रमोद जठार स्वतः सातत्यानं एक भूमिका कधीच मांडत नाही यापूर्वी त्यांनी विधानसभा लढवण्याची तयारी दाखवलेली होती काल त्याने लोकसभा लढवण्याची तयारी दाखवली आणि विशेष म्हणजे या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षावर ज्या पद्धतीनं स्वाभिमानने टीका केली आणि त्यामुळे नक्की भारतीय जनता पक्ष कोण चालवत याच चा उत्तर मिळत कारण निलेश राणेंनी टीका केली अगदी खालच्या पातळीवर हो जाऊन टीका केली आमदार माझे आमदार असलेल्याला ग्रामपंचायतीत निवडून येऊन दाखव असं आव्हान दिलं त्यांच्यात संस्थापक अध्यक्षांना भारतीय जनता पार्टीचे दिल्लीतलं नेतृत्व जाहीरनाम्या समितीमध्ये समावेश करतात त्यामुळे माझ्या भूमिकेच समर्थन होत की या ठिकाणची भारतीय जनता पार्टी ही कोणाला तरी चालवलेला द्यायची आहे याची चालीव चालू लागल्यामुळेच मी बाहेर पडतो आणि त्यामुळे या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीकडे कोणताही कार्यक्रम नाही पक्षवाढीसाठी काम करण्याची तयारी नाही या जिल्ह्यातल्या पक्षाचं नेतृत्व कोण करणार याची त्यांना कल्पना नाही कारण सातत्यानं जठार स्वाभिमान आणि त्यांचे पदाधिकारी मग नारायण राणे असतील निलेश राणे यांच्यावर सातत्यानं तोंडसूक घेत होते आणि त्याच पक्षाचे त्यांचे वरिष्ठ मात्र राणे साहेबांसाठी पायघड्या अंतर होते असं एक विचित्र चित्र भारतीय जनता पार्टीत सध्या कालच वाचलं या जिल्ह्यातलं आणखी एक लढाऊ नेतृत्व संदेश पारकर यांच्यावर दिलेली जबाबदारी पाहिल्यानंतर वाटत की एवढ्या सक्षम नेत्याला ही दिलेली मोठी जबाबदारी आहे की त्याचं महत्व कमी करण्यासाठी केलेला आठ आहे आणि विशेष करून सांगेन या तीन मतदारसंघापैकी कुडाळ मतदारसंघावर भारतीय जनता पार्टीची दृष्टी होती असे म्हटलं तर ते चुकीचं ठरणार या मतदारसंघाची जबाबदारी कोणावर दिलेली हो नव्हती या मतदारसंघात काय कार्यक्रम राबव याच्याबाबतची स्पष्टता नव्हती आणि त्यामुळे माझ्या मनात एकच शंका येत होती की ज्याप्रमाणे इतर पक्ष पक्षसुद्धा कुणामालून अन्याय करतात त्याच पद्धतीचा विचार भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी करतात आणि या मतदारसंघाला राजकीय दृष्ट्या मागे ढकलण्याचं काम करण्याचा यांचा डाव उधळून लावण्यासाठीच मला पार्टी सोडावी लागली आणि त्यामुळे भविष्यात मी भारतीय जनता पार्टीच्या हितचिंतक आणि कार्यकर्त्यांना आवाहन करेन की अशा या दिशाही आणि कोणाच्या तरी वळचणीला नेणाऱ्या नेतृत्वापासून मुक्त व्हा आणि काँग्रेससारख्या प्रवाहात आपण सामील व्हावं जेणेकरून एका वेगळ्या विचारानं या जिल्ह्यात काम करता येईल धन्यवाद